रोहित त्याच्या बायकोला म्हणाला, अगं रेखा, एवढे पैसे का खर्च करत आहेस या खोट्या दागिन्यांवर? खरे दागिने घालत जा. या खोट्या दागिन्यांमध्ये काय ठेवलं आहे? एवढे दागिने घातले होते तुझ्या लग्नात, ते कुठे गेले? खरे ते खरे असतात. नवऱ्याचं बोलणं ऐकून दुकानात खरेदीला निघालेल्या रेखाचे पाय जागच्या जागीच थांबले. आज कितीतरी दिवसांनी ती तिच्या नवऱ्यासोबत बाहेर खरेदीला आली होती. त्या दुकानात काचेत लावलेल्या आर्टिफिशियल हाराकडे तिचं लक्ष गेलं. तो हार तिला खूप आवडला. तो घेण्यासाठी ती आतुर झाली होती. ती दुकानात पाय ठेवतच होती की तिच्या नवऱ्याने तिला टोकलं. हे ऐकून रेखा म्हणाली, कुठले दागिने हो रोहित? माझ्याजवळ तर काहीच नाहीत. तिचं बोलणं ऐकून रोहित आश्चर्यचकित झाला. तो विचार करायला लागला की असं कसं काय होऊ शकतं? लग्नाच्या वेळी तर त्याने आणि त्याच्या आईने रेखाला खूप दागिने घातले होते, मग रेखा असं कसं काय बोलू शकते? त्याने रेखाला परत विचारलं, रेखा, तू असं कसं काय बोलू शकतेस? अगं आपल्या लग्नात तर तुला खूप दागिने घातले होते की आम्ही, कुठे गेले ते सगळे दागिने? रोहितचं बोलणं ऐकून रेखा म्हणाली, मला माहीत नाही, सासूबाईंजवळ ठेवले होते. त्या मला म्हणाल्या ताईंना ते सॅम्पलसाठी हवे आहेत म्हणून त्यांनी मागितले होते. ताईंनी पण अगदी सेम दागिन्यांचा सेट बनवायचा होता, पण मला ते दागिने परत कधीच माघारी मिळाले नाहीत आणि नाही सासूबाईंनी मला परत कधीच ते दिले. तिचं बोलणं ऐकून रोहित म्हणाला, अगं पण आत्ता काही महिन्यांपूर्वी तू तुझ्या मामे बहिणीच्या लग्नात कुठले दागिने घातले होते? तेव्हा पण तू हे खड्यांचे दागिने घातले होतेस का? नवऱ्याचं बोलणं ऐकून रेखा मान खाली घालून उभी राहिली. हे बघून रोहितला राग आला. त्याला विश्वासच बसत नव्हता की त्याची आई असं पण करू शकते. तरी पण तो स्वतःला सावरत म्हणाला की तू हे सगळं मला अगोदरच का सांगितलं नाही? रेखा हळू आवाजात म्हणाली, कसं सांगणार? जेव्हा कधी तुमचा फोन यायचा सासूबाई कायम माझ्या बाजूबाजूलाच बसलेल्या असायच्या. जर त्यांच्यासमोर तुम्हाला सांगितलं असतं तर त्यांना वाईट वाटलं असतं. रेखाचं बोलणं ऐकून रोहित थोडा वेळ शांत राहिला. मग रेखाला म्हणाला, चल राहू दे ही सगळी खरेदी करायची, चल अगोदर आत्ताच्या आत्ता आपण घरी जाऊया, मी आईशी बोलतो. रेखा म्हणाली, पण सासूबाईंना असं वाटेल की मी तुमचे कान भरले आहेत. रोहित म्हणाला, मी काय दूध पिणारं बाळ आहे का? बोलल्याशिवाय मार्ग निघणार नाही. असं गप्प बसून काहीच होणार नाही. नवरा बोलल्यामुळे रेखा काहीच न बोलता शांतपणे रोहितच्या मागे मागे घरी गेली. रेखा आणि रोहितच्या लग्नाला 2 वर्ष झाली होती, पण रेखाचं हे दुसरं लग्न होतं. रेखाचा पहिला नवरा तिच्यावर खूप संशय घेत होता. रेखा जर कोणासोबत बोलत असलेली दिसली की तो तिच्यावर खूप राग काढायचा, त्रास द्यायचा आणि कधी कधी रागात तो तिला मारायला पण कमी करत नव्हता. जेव्हा ती गरोदर राहिली तर तिच्या नवऱ्याने तिच्यावर आरोप केला की हे बाळ त्याचं नाही आणि त्याने तिला एवढं मारलं की तिचा गर्भपात झाला. रेखाला हे सगळं सहन झालं नाही. तिने पहिल्या नवऱ्यापासून घटस्फोट घेतला आणि पहिल्या नवऱ्याला पोलिसांच्या ताब्यात दिले.
तो काळ तिच्यासाठी खूप कठीण होता. जेवढी तोंड होती तेवढ्याच गोष्टी होत्या. काही दिवस ती तर डिप्रेशनमध्ये होती, पण त्यानंतर तिने नोकरी करायला सुरुवात केली आणि तिथेच रोहितची आणि तिची ओळख झाली. रोहितला रेखाबद्दल घडलेला सगळा प्रकार त्याच्या मित्रांकडून समजला. ते ऐकून त्याला तिची दया यायला लागली. मग हळूहळू रोहितचे आणि तिचे बोलणे वाढले. ती रोहितला आवडायला लागली. मग एक दिवस त्याने तिला लग्नाची मागणी घातली. अगोदर तर रेखाने नकार दिला, कारण हे रोहितचं पहिलं लग्न होतं. मग रोहितने खूप समजावून सांगितल्यानंतर ती लग्नासाठी तयार झाली. रेखाच्या आईवडिलांना या लग्नासाठी काहीच प्रॉब्लेम नव्हता, कारण त्यांच्या मुलीचं घर बसणार होतं. तिचा नवीन संसार सुरू होणार होता. त्यांना अजून काय हवं होतं? पण त्यांची मुलगी तिच्या सासरी मानाने राहावी म्हणून त्यांनी रोहितला स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की लग्नाच्या अगोदर तुमच्या घरातल्यांना रेखाच्या भूतकाळाबद्दल सगळे सांगून घरातल्या लोकांची परवानगी घ्या, म्हणजे लग्नानंतर रेखाला त्रास होणार नाही. जोपर्यंत त्यांच्या घरातले लग्नासाठी तयार होत नाहीत तोपर्यंत हे लग्न होणार नाही. रेखाचा भूतकाळ ऐकून रोहितची आई या लग्नासाठी अजिबात तयार नव्हती. घटस्फोट झालेल्या मुलीबद्दल समाज काय विचार करतो हे त्यांना चांगलंच माहीत होतं. त्यांच्या पण कानावर रेखाबद्दल खूप गोष्टी पडल्या होत्या. मग एक घटस्फोट झालेल्या मुलीशी ते त्यांच्या मुलाचं लग्न का म्हणून लावून देतील? रोहितच्या आईने रोहितला खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण तो त्याचा हट्ट सोडायला तयार नव्हता. मुलाचा हट्ट बघून शेवटी त्या लग्नासाठी तयार झाल्या आणि अशा पद्धतीने रेखाचं लग्न करून या घरात सून बनून सासरी आली. पण तिच्या सासूने शारदाताईंनी कधीच मनापासून तिला सून म्हणून स्वीकार केला नाही. त्या रेखाच्या प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवत असायच्या, कारण रेखा त्यांच्या मुलाला रोहितला खोट्या आरोपात फसवून पोलिसांच्या ताब्यात देऊ नये आणि सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घेऊ नये म्हणून त्या रेखावर नजर ठेवून असायच्या. त्यांच्या मनात एक भीती निर्माण झाली होती. त्यांना असंच वाटत होतं की रेखाने त्यांच्या मुलाशी पैशासाठी लग्न केलं आहे. लग्नानंतर काही दिवसांनी रोहितला कंपनीतर्फे नोकरीसाठी बाहेर देशात पाठवण्यात आले. त्याला रेखाला पण त्याच्यासोबत घेऊन जायचं होतं, पण तिचा विजा मिळाला नाही. रोहितच्या मागे रेखा सगळं दागिने घेऊन पळून जाऊ नये या भीतीमुळे शारदाताईंनी रेखाचे सगळे दागिने स्वतःजवळ ठेवून घेतले आणि कारण हे सांगितलं की तिच्या नंदीला सेम दागिने बनवायचे आहेत म्हणून ते बघण्यासाठी मागत आहे. मग ते दागिने त्यांनी त्यांच्याजवळच लॉकरमध्ये ठेवून घेतले. ते दागिने त्यांनी परत कधीच रेखाला माघारी दिले नाहीत. अगदी रेखाच्या मामे बहिणीच्या लग्नात घालण्यासाठी पण तिने दागिने मागितले तरी पण त्यांनी तिला ते दागिने दिले नाहीत. त्यांनी कारण सांगितलं की त्यांची तब्येत ठीक नाही, त्यामुळे ते बँकेत दागिने आणण्यासाठी जाऊ शकत नाहीत. त्या उलट रेखाला म्हणाल्या की तू या लग्नात आर्टिफिशियल दागिने घालून जा.
ज्या दिवशी लग्न आहे त्या दिवशी मी स्वतः दागिने घेऊन येईन. रेखाने पण या गोष्टीकडे जास्त लक्ष दिलं नाही. पण ज्यावेळी त्या त्यांच्या मुलीशी बोलत होत्या त्या दिवशी रेखाला सासूच्या मनात चाललेली गोष्ट समजली. त्या त्यांच्या मुलीला बोलत होत्या की मी तर तिला एक दागिना पण घालायला देणार नाही. तिने स्वतः घटस्फोट घेतला आहे. काय माहीत माझ्या मुलाला स्वतःच्या जाळ्यात कसं काय अडकवलं आहे. तिने कितीही पहिल्या नवऱ्याबद्दल वाईट सांगितलं असेल, पण टाळी कधीच एका हातानं वाजत नाही. काहीतरी चूक हिची पण असणार आहे. अशा मुलींचा काय भरोसा? लग्न पैसे हडपण्यासाठी करत असतील. तुला काय सांगू बाळा, मी किती भिवून राहते, तिच्यावर किती लक्ष ठेवून असते. म्हणून तर मी सगळे दागिने लॉकरमध्ये ठेवले आहेत आणि घराचे पेपर पण ठेवले आहेत. मला तिच्यावर अजिबात विश्वास नाही. सासूचं बोलणं ऐकून रेखाचे डोळे पाण्याने भरून आले, पण ती तिच्या सासूला काही बोलली नाही. तिला या गोष्टीवर रोहितशी बोलायचं होतं, पण जेव्हा कधी रोहितचा फोन यायचा तिची सासू तिच्या आजूबाजूला तिच्यावर लक्ष ठेवून उभी असायची. रेखा कधी स्वतः रोहितला फोन करत नव्हती, कारण रोहितने तिला तसं सांगितलं होतं की त्याच्या कामाची वेळ फिक्स नसायची. मग कितीतरी महिन्यांनी रोहित घरी परत आला होता आणि रेखाला घेऊन खरेदी करायला निघाला होता. थोड्या वेळानंतर रेखा आणि रोहित घरी पोहोचले. त्या दोघांना एवढ्या लवकर घरी परत आलेलं बघून शारदाताई म्हणाल्या, अरे एवढ्या लवकर घरी परत आलात? खरेदी लवकर करून झाली वाटतं. खरेदी केलेल्या वस्तू कुठे आहेत? पण रोहितने सरळ त्याच्या आईला प्रश्न केला, आई खरेदीचा विषय जाऊ दे, अगोदर तू हे सांग की रेखाचे सगळे दागिने कुठे आहेत? अचानक असा प्रश्न रोहितने विचारल्यामुळे शारदाताई एकदम गप्प झाल्या. त्यांनी डोळे मोठे करून रेखाकडे बघितलं. आईला असं गप्प बसलेलं बघून रोहित परत त्यांना म्हणाला, आई मी तुला विचारत आहे, तू रेखाचे सगळे दागिने घेऊन तुझ्याजवळ का ठेवले आहेस? शारदाताई त्याला म्हणाल्या, त्याचं काय झालं रोहित? गोष्ट अशी आहे की त्या अडखळत बोलत होत्या की ती हे दागिने घेऊन त्या त्यांच्या मनातले शब्द तोंडातून बाहेर आणू शकत नव्हत्या. त्यांना असं अडखळत बघून रोहितने त्यांच्या मनातले रेखाबद्दल असलेल्या भावना समजल्या होत्या की त्यांना काय बोलायचे आहे. रोहितने त्याच्या आईला परत प्रश्न विचारला, आई मला खरे काय आहे ते जाणून घ्यायचं आहे. तुझ्या मनात नक्की काय चाललं आहे तू मला स्पष्ट शब्दात सांग. त्याची आई म्हणाली, रोहित तुझ्या बायकोचा पहिला घटस्फोट झाला आहे. पहिल्या नवऱ्याकडून पण खूप पैसा अडका घेऊन बसली आहे, त्यामुळे ती इथून पण सगळे पैसे दागिने घेऊन. असं बोलता बोलता त्याची आई गप्प झाली. रोहित म्हणाला, आई तू हे काय बोलत आहेस? तुला माहीत तरी आहे का? या 2 वर्षात तुझा तुझ्या सुनेवर एकदा पण विश्वास बसला नाही का? म्हणजे मागच्या 2 वर्षात तू तुझं आयुष्य भीतीमध्ये राहून घालवलं आहेस का?
आई, नाती विश्वासावर टिकलेली असतात. आता ही तुझ्या घरची सून आहे, तुला तिच्यावर विश्वास ठेवायला लागणार. आणि तिला धोका द्यायचा असता तर आतापर्यंत तिने दिला असता. शेवटी 2 वर्ष कमी नसतात. जर तिने या 2 वर्षात तुझ्याबरोबर काही चुकीचं केलं असेल तर दागिने तुझ्याजवळच राहू दे. पण जर तुला असं वाटत असेल की तिने तिच्या सगळ्या जबाबदाऱ्या मन लावून पूर्ण केल्या असतील तर तिला तिचे दागिने परत दे. कितीही केलं तरी आता ही तुझ्या घरची लक्ष्मी आहे आणि आपली एवढी परिस्थिती आहे की ती सोन्याचे दागिने घालू शकते. कमीत कमी तिला खोटे दागिने घालायला भाग पाडू नकोस. तिचं मागचं आयुष्य, तिचा भूतकाळ तू असा किती दिवस उगाळत बसणार आहेस? शेवटी रोहितने समजावल्यानंतर शारदाताई त्या गोष्टीचा विचार करायला भाग पडल्या. त्या विचार करायला लागल्या की लग्न झाल्यानंतर रेखा कधीच त्यांच्याशी वाईट वागली नव्हती. उलट प्रत्येक वेळी तिने तिच्या सगळ्या जबाबदाऱ्या मन लावून पार पाडल्या होत्या. रोहित नसताना रेखाने स्वतः घराची सगळ्या जबाबदाऱ्या स्वतःच्या खांद्यावर घेतल्या होत्या आणि तिने बोलायची एकही संधी दिली नव्हती. तरी पण त्या तिच्यासोबत एवढं चुकीचं का वागत होत्या? शेवटी शारदाताईंनी रेखाचे दागिने तिला परत दिले. त्यांना पण आता कळून चुकलं होतं की रेखा आता त्यांच्या घरची सून बनली होती. तिच्यावर एवढा तरी विश्वास त्यांनी ठेवायलाच पाहिजे. आज मुलाने समजून सांगितल्यावर त्याच्या आईला स्वतःची चूक समजली होती.